कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईतून एक गंभीर बातमी समोर येते. नवी मुंबई पोलीस दलात कार्यरत असलेले कर्मचारी सोमनाथ फापाले गेल्या पंधरा दिवसांपासून अचानक बेपत्ता झाल्यात. अनेक दिवस उलटूनही त्यांचा कोणताच थांगपत्ता लागत नसल्यानं फापाले कुटुंबियांना मोठा धक्का बसलाय. आपल्या कुटुंब प्रमुखाच्या शोधासाठी आणि न्याय मिळावा यासाठी आक्रमक झालेल्या फापाले कुटुंबियांनी थेट नवी मुंबई गाठली. गावाकडील सर्व सदस्य आज सकाळी नवी मुंबई पोलीस आयुक्तालयाच्या कार्यालयाबाहेर धडकले. आयुक्तालयाच्या प्रवेशद्वाराबाहेरच त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलं. जोपर्यंत सोमनाथ फापाले यांचा शोध लागत नाही आणि न्याय मिळत नाही तोपर्यंत येथून हटणार नाही अशी भूमिका कुटुंबियांनी घेतली आहे.
पाच तारखेला माझा अं, सकाळी पावणे आठच्या दरम्यान त्यांना शेवटचा कॉल झाला होता. अं, तर ते बोलले होते की मोबाईल स्विच ऑफ व्हायला आलाय, मी मोबाईल चार्जिंग करून कॉल करतो. तर तेव्हा ते काहीतरी टेन्शनमध्ये होते. तर ते बोलले सांगतो की अं, मोबाईल स्विच ऑफ चार्जिंग करून मी तुला कॉल करतो. त्याच्यानंतर त्यांचा मोबाईल स्विच ऑफ लागला. मग मी दिवसभर त्यांची म्हणजे पाच सहापर्यंत वाट बघितली. त्यानंतर मित्रांकडे चौकशी केली, तिथं भेटले नाही. तर मग मी पोलीस स्टेशनला जाऊन बघितलं की ते डायरेक्टली ड्युटीला गेलेत की नाही. तर ते तिथं पण नव्हते. त्यानंतर मी त्यांची मिसिंग हे केली पोलीस स्टेशनला.
कुठे ड्युटी होती त्यांची?
अ, वाशीला होती. झोन वन स्ट्रायकिंग होती त्यांना त्या दिवशी. ते वाशी.
मग आता काय मागणी आज तुम्ही सिटी ऑफिसला आलो?
आज म्हणजे पंधरा दिवस झाले आम्ही त्यांच्याकडे म्हणजे पोलीस स्टेशनला जातोय, घरी येतो, पण त्यांच्याकडून कोणत्या प्रकारचे update नाही. त्यांना पाच तारखेच्या व्यतिरिक्त काहीच सापडलेलं नाही. आणि जे पाच तारखेला लास्ट सीसीटीव्ही भेटले ते ते सगळे आमचे नातेवाईक यांनी शोधून दिले होते त्यांना. त्यांचं असं म्हणजे फक्त बोलताय सीडीआर चेक करतो. आज पंधरा दिवस फक्त सीडीआरच चेक करता का? इतका वेळ थोडं सीडीआर चेक करायला लागतो. म्हणजे आजपर्यंत त्यांनी पाच पाच तारखेच्या पुढची आम्हाला update द्यायला पाहिजे होती ना, ती अजून आम्हाला भेटली नाही. म्हणजे ते काहीच करत नाही.
पोलिसांनी कुठल्याही प्रकारचं स्वतःहून कुठली चौकशी केलेली नाही. आम्ही नातेवाईकांनी जी चौकशी केली तीच त्यांनी फक्त आम्हाला सांगितली. आता त्यांनी आम्हाला असं सांगितलंय की आम्ही जातीनं यामध्ये लक्ष घालून ही केस आम्ही क्राईम ब्रँचला वर्ग करतोय.
सिटीने असं बोललंय.
हो, सीपी साहेबांनी असं सांगितलंय की ही केस आम्ही क्राईमला वर्ग करतोय आणि त्यामध्ये जास्तीत जास्त लवकरात लवकर आम्ही शोध लावण्याचा प्रयत्न करतोय. तर आम्ही त्यांना खऱ्या अर्थानं चार दिवसाची डेडलाईन दिलेली आहे का चार दिवसात आम्हाला सोमनाथ आमचा पाहिजे म्हणजे पाहिजे. मग सीपी साहेबांच्या शब्दाला आम्ही मान म्हणून चार दिवसाचा त्यांना वेळ दिलेला आहे. चार दिवसात त्यांनी आम्हाला आमचा सोमनाथ द्यावा, अन्यथा हे दोन्ही नाही तर आमचे सर्व नातेवाईकांनी आम्ही मंत्रालयामध्ये जाऊन आत्मदहन करू.
अच्छा, एक पोलीस दलामध्ये एक कर्तबगार कर्तव्य निभावत असताना आमचे सोमनाथ फापाळे हे अचानकरित्या गायब झालेले आहे. ते त्यांच्या कुटुंबामधले एकूण तर एक होतं, सर्व कुटुंबाची जबाबदारी त्यांच्यावर होती. परंतु आम्ही आतापर्यंत पंधरा दिवस झाले वेळोवेळी त्यांचे मिसेस असेल, गावकरी असेल, त्यांचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, अनेक वेळा पोलीस स्टेशनला येऊन चकरा मारून, परंतु आतापर्यंत काही समाधानकारक रित्या त्यांचा जो तपास आहे तो काही लागला नाही. आमचंही आम्ही समाधानी नाही त्या तपासावर. आणि त्यानंतर आम्हाला पर्यायाने आम्हाला इथे कमिशनर साहेबांकडे यावं लागले. कमिशनर साहेबांना भेटल्यानंतर कमिशनर साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. कमिशनर साहेबच आता आमचे मायबाप आहेत. कमिशनर साहेबांनी एक टाइम लाईन मध्ये ह्या प्रकरणाचा स्वतः लक्ष घालून त्यांनी तपास करावा, हीच आमच्या सर्व गावकरी मंडळींची आता इथे जवळ कमीत कमी हजार पाचशे मंडळी गावावरून आलेली आहेत, तरी त्यांचंही हेच म्हणणं आहे की कमिशनर साहेबांनी स्वतः त्यांनी ह्या प्रकरणामध्ये लक्ष घालून या प्रकरणाचा आमचा मुलगा, आमच्या गावचा सुपुत्र फापाळे हे आम्हाला मिळवून द्यावे, हीच आमची सर्वांतर्फे माझी ही आणि माझ्या सर्वांतर्फे ही विनंती आहे.
सोमनाथ फापाळे हे पंधरा दिवसापासून मिसिंग त्यांची केस झालेली आहे. परंतु डिपार्टमेंटने, आमचा असा आरोप आहे, डिपार्टमेंटने कोणत्याही प्रकारची चौकशी केलेली नाही आणि म्हणून आम्ही त्यासाठी आलेलो आहे. आमचे काही महत्वाची जी मंडळी आहे ते आतमध्ये सी पी ऑफिसमध्ये, सी पी एस पी ऑफिसमध्ये चर्चा करण्यासाठी गेलेले आहेत. आमच्या प्रमुख मागण्या ह्या आहेत की काही करा पण आमच्या कॉन्स्टेबलचा, फापाळे कॉन्स्टेबलचा शोध लावा. आम्हाला कोणत्याही कारण नकोय आणि म्हणून अगदी योग्य पद्धतीने त्याचा शोध लागला पाहिजे अशी आम्ही विनंती करण्यासाठी सर्व ग्रामस्थ वेगवेगळ्या प्रकारच्या वाहनं करून स्वतःच्या स्वखर्चानं आलेलो आहे.